अरे, तुम्हाला आरक्षण पाहिजे, आरक्षण देणारा चालत नाही. हा, आरक्षण देणारा चालत नाही तुम्हाला, मग कायले घेता आरक्षण? एवढा बाट येते तर तुम्हाला जाती जातीचा, आमच्या जातीचा एवढा बाट येते तर आरक्षण कायले मागता? हा, काही असे मूर्ख लोक आहे का आरक्षण पाहिजे पण बाबासाहेब नाही पाहिजे. अरे कसे रे तुम्ही? आ, कसे रे तुम्ही? पूर्ण व्हिडिओ बघा हा. जय भीम, जय शिवराय, जय माता सावित्री, जय बाबा ज्योतिबा, जय बाबा भीमराव, जय अहिल्याबाई होळकर, जय लोहार. सगळ्या महामानवांना, ज्या भारतात जातीत माती जन्मलेले महामानवांना मी त्रिवार वंदन करतो. माया माऊल्यांना मी त्रिवार वंदन करतो. माझ्या आई बहिणीला मी त्रिवार वंदन करतो आणि माझ्या मनोगतात तर माझं काय म्हणणं आहे, बाबासाहेबच आंबेडकरच नसले असते तर आरक्षण भेटलं असतं का? विचार करा बरं. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आरक्षण भेटलं असतं काय? ढुंगणाले फळात कम आणि गळ्यात मडकं राहिलं असतं. ओबीसी बांधव असो, SC असो, आदिवासी असो, NT असो, कुठलाही वर्ग असो तो, का त्याला शूद्र म्हणून म्हटलं गेलं, संबोधलं गेलं होतं. उच्च जातीतील ब्राह्मण लोक आपल्या लोकांना खालच्या दर्जेचे भाषेचे वक्तव्य करत होते, आपल्या आई बहिणीला वाईट नजरेनं बघत होते, आपल्या आई बहिणीचे बलात्कार करत होते. विचार करा, बाबासाहेब आंबेडकरच नसले असते तर आपलं जीवन कुत्र्यापेक्षा बेहतर झालं असतं. विचार करा. हा, आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण जन्माला आणलं तर काही मूर्ख लोक म्हणतात, आम्हाला बाबासाहेब चालत नाही, आम्हाला त्याचं आरक्षण पाहिजे. आम्हाला बाबासाहेब चालत नाही, आम्हाला सुखसुविधा पाहिजे. आम्हाला बाबासाहेब चालत नाही, बाबासाहेबांनी दिलेलं जे कार्य आहे ते पाहिजे. बाबासाहेब चालत नाही, पण बाबासाहेबांनी दिलेल्या स्कीमा म्हणा, प्राधान्य म्हणा, कुठल्या गोष्टी म्हणा, ते पाहिजे. पण बाबासाहेबाचा फोटो काय घरात लावत नाही, मनातही लावत नाही आणि डोक्यातही बसवत नाही. विचार करायची गोष्ट आहे. किती नालायक लोक आहे. माया बाबासाहेब आंबेडकर बामणाच्या जाती जन्माला आला असता ना, तर माझ्या बाबासाहेबाचा फोटो, पुतळे म्हणा, सोन्याचे राहिले असते दादा. विचार करा, बाबासाहेब आंबेडकर हा नीच जाती जन्माला आला म्हणून त्याचे सोन्याचे पुतळे दिसत नाही तुम्हाला. नाही, कारण बाबासाहेबला कास्ट म्हणून बाहेर टाकलं गेलं. समजलं काय? हे कास्ट अशी चीज होती की बाबासाहेबाला शाळेच्या बाहेर शिकवण्यातला प्रयत्न करायला लागला. कारण हा कास्टमुळं बाबासाहेब आंबेडकर शाळेच्या बाहेर शिकले. विचार करा तुम्ही, <coughs> एवढी छुआछूत होती, विचार करा जोगती गोष्ट आहे. आणि ज्या बाबासाहेबांना जीवाचं रान करून देशाचं संविधान बनवलं, संविधानच बद्दल 32 डिग्र्या घेतल्या, भारताचं नव्हे भारताच्या बाहेर शिकला माणूस तो. 18 पगड जातीचं ज्ञान होतं त्याला, 10 ते 12 जात लँग्वेज होती. तर विचार करा तुम्ही, तो माणूस किती मोठा असन. अरे, परमेश्वराला न्याय द्यायला संविधान येतो, तर संविधान लिहिणारा किती मोठा असन याचा विचार केला काय? नाही करत आपण. माझा ओबीसी बांधव हा शूद्र म्हणून घोषित केला होता, माझा SC बांधव शूद्र म्हणून घोषित केला होता, माझा आदिवासी बांधव शूद्र म्हणून घोषित केला होता. एवढेही आधी तुम्हाला खालच्या दर्जाच्या जेवढे कास्ट दिसतात ना, हे सगळं आम्हाला शूद्र म्हणून ओळखत होते. आम्हाला माणसाच्या पोटी जन्माला आलो ना तर माणसासारखं जगता येत नव्हतं. आणि काही मूर्ख म्हणते आम्हाला बाबासाहेब चालत नाही, आम्हाला आरक्षण पाहिजे ते या माणसाचं दिलेलं. आणि काही मूर्ख लोक म्हणते मग राजर्षी शाहू महाराज कोण होते? <coughs> अरे दादा, राजर्षी शाहू महाराजांनी तर आरक्षणाचं बीज जमिनीमध्ये टाकलं. समजलं काय? कळलं का तुला? आरक्षणाला जन्म देणारे कोण होते? राजर्षी शाहू महाराज होते. पण जन्माला ज्या बीजला जन्माला आणलं त्याच्यात अंकुर फुटवण्याचं काम आणि झाडाचं रूपात करण्याचं काम आणि त्याचे फळं चाखण्याचं काम कोण केलं? आपण करून राहिलो. पण त्या झाड बनवण्याचं काम कोण केलं? बाबासाहेबांनी दिलं. कारण राजर्षी शाहू महाराजांना बीज रोवलं जमिनीत आरक्षणाचं, त्याला खत पाणी टाकायचं काम बाबासाहेबांना केलं आणि त्याचं झाडाचं अंकुर उघडलं, अंकुराचं झाड उगवलं, त्याला फळं फुलं आले. आता ते आपण खाऊन राहिलो आणि आता ह्याच आरक्षणासाठी आपण भांडून राहिलो. कळलं का ह्या गोष्टी? का सांगा लागन 10 वेळा? आ का 10 वेळा सांगा लागन? मला हे नाही समजत का तुम्हाला आरक्षण पाहिजे पण आरक्षण देणारा का चालत नाही? जरांगे पाटील साहेबानं उपोषण दोन वेळा केलं. जरांगे साहेब पाटीलनं उपोषण दोन वेळा केलं तर बाबासाहेबाचा फोटो नाही ठेवला, छत्रपती शिवाजी महाराज ठेवला. हो, बरोबर आहे. मग मला लोक म्हणतात तू जरांगे पाटीलच्या विरोधात का आहे, तू जरांगे पाटीलबद्दल चांगले व्हिडिओ का बनवत नाही? लोक म्हणाले मला. म्या म्हटलं भाऊ, माझी वैयक्तिक दुश्मनी नाही जरांगे पाटीलबद्दल.
त्या माणसानं काय बिघडलं माय? तो त्याच्या समाजासाठी करून राहिला, तो समाजासाठी झळून राहिला, बरोबर आहे. पण इथं चुकत चुकते का तिथं उपोषणच्या वेळेस बाबासाहेबाचा फोटो ठेवला असता तर फार बरं वाटलं असतं. म्हणून मी म्हणत असतो, जो बाबासाहेबाला मानत नाही आम्ही त्याला मानत नाही, तो बाबासाहेबाला पूजत नाही आम्ही त्याला पूजत नाही, जो बाबासाहेबाचं संविधान मानत नाही तर आम्ही त्याला मानत नाही. म्हणून सांगून राहिलो. कळलं तुम्हाला या गोष्टी? जो बाबासाहेबाच्या विचारानं चलन त्याला आम्ही मानतो, तो बाबासाहेबाच्या विचाराची पूजा करत आम्ही त्याची पूजा करतो, अशी माणसं आम्ही. आणि बाबासाहेब आंबेडकर काय होते अगोदर हे माहीतच नाही मूर्ख लोकायले. उगाच 2 लाखाचा, 3 लाखाचा, 1000 रुपयाचा, 500 रुपयाचा गुलाल आणायचा, उधळून घ्यायचा. म्हणजे कायदा माहीत, ज्याले कायदा माहीत नाही तो अनपढ राहते ना, तो गुलाल उधळते म्हटलं. <coughs> कळलं असं मी कोणाला बोलून राहिलो काय नाही. गोष्ट हे आहे, गोष्ट हे तुम्हाला बाबासाहेब चलत नाही, गोष्ट हे तुम्हाला बाबासाहेब चलत नाही, तुम्हाला चलते फक्त काय? काय चलते तुम्हाला? आरक्षण. बाबासाहेबांना दिलेलं आरक्षण चालते, बाबासाहेबांनी दिलेल्या योजना चालते, बाबासाहेबांनी दिलेले जे ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला आरक्षण भेटन. आरक्षण म्हणजे समजू नका, आरक्षण म्हणजे काय असते. आरक्षण हा संविधानाचा एक गाभा आहे. आरक्षणच काढून दिलं तर संविधान काही कामाचं नाही, हे लक्षात ठेवजा. हा, ज्या माणसानं शाळेच्या बाहेर राहून अभ्यास केला, ज्या माणसाला पाणी नव्हतं पाजू देत लोक, पिऊ नाही देत, हा, एवढा बाट करत होते. हा, ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर ऑफिसमध्ये काम करत होते त्या ठिकाणी एखादं बुक म्हणा, एखादं दप्तर म्हणा, एखादं बाबासाहेबांना मागितलं, फाईल मागितली तर असे दुरून फेकत होते. विचार करा, याचा बाट बाबासाहेबांना केला. अरे बाबासाहेबाला गाडीत बसू देत नव्हते, बंडी बैलमध्ये बसू देत नव्हते. त्या माणसानं एवढी जिद्द केली का त्याला बंडीत बसून दिला तर विमानात बसला, विमानात बसला. ज्या बामण लोक ते बाबासाहेबाले अछूत म्हणत होते, त्याची पोरगी म्हणून बायको केली. विचार करा तुम्ही, किती बाट संपवण्याचा प्रयत्न केला बाबासाहेबानं. आ? अरे बामणाचा जवाई बाबासाहेब आंबेडकर आहे, लक्षात ठेवजा. <coughs> अरे कोणी मिठू सांगतही नाही, कोणी म्हणतही नाही की नाही. स्वतः बामण लोक म्हणते की मग आमचा जवाई बाबासाहेब आहे, गर्व आहे द्यायले बाबासाहेब आहे म्हणून द्यायचा, पण दाखवत नाही, ते सांगत नाही. कळलं का तुम्हाला? बामण तरी सुधारले पण आपण सुधारलो नाही. हा, बामणाच्या डोक्यात तरी घुसून राहिला आता का नाही, बाबासाहेब आहे तर आपण आहे. बामण लोक बाबासाहेबाला वाचायला लागले, पण तुम्ही नाही लागले वाचाले. समजलं काय? ज्या बामणानं बाबासाहेबावर अत्याचार केला ते बामण लोक आता त्या बाबासाहेबाला पूजते. तुम्हाला माहित नाही, दिसत नाही तुम्हाला, फक्त वरवर दिसते त्याचं, अंदरून ते एवढे खसले आहे का बाबासाहेबाला पूजते म्हटलं, बाबासाहेबाच्या विचाराने चालते. समजलं काय? कायदा घेऊन चालते.
तर देवेंद्र फडणवीस बाबासाहेब, देवेंद्र फडणवीस बामण आहे ना, तो बाबासाहेबाचा विचार घेऊन चालते. काहून? तिला माहीत आहे सगळ्यात मोठा कायदा लिहिणारा कोण आहे? बाबासाहेब आहे. त्याचं संविधान आहे. तर संविधान लिहिणारा किती मोठा असेल तिचा विचार करा, म्हणून तो कायद्यानं चालते. हिचे विचार करा, आपण हलकट लोक आहे. ते बामण लोक तरी सुधारले, पण आपण सुधारलो नाही. <coughs> विचारले? अरे, आपण मूर्ख आहे. ज्या माणसाला ज्या लोकांनी सड्यावर तागे देऊ दिलं नाही, माणूस म्हणून माणसासारखं जगता येऊ दिलं नाही, तो माणसा, तेच लोक आता त्या बाबासाहेबाला पूजत आहे. विचार करा. तुम्हाला असं वाटत असेल का आता म्हटलं SC समाजात बामणाच्या मुली आहे लग्न झालेल्या. आता बामणाच्या मुलाला लग्न मुली भेटून नाही राहिल्या. आता बामण लोक म्हणून राहिले का आम्हाला कुठल्याही जातीशी चालते. विचार करा, त्या बाबासाहेबानं एवढं करून ठेवलं आहे, एवढं करून ठेवलं आहे की मी तुम्हाला सांगू शकत नाही. जिथं जिथं पान ना तुम्ही हर ठिकाणी बाबासाहेबाचं दिसणार. अरे, बाबासाहेबाचं असं काम आहे का कोण्या नेत्याचंही नाही आहे आणि कोण्या परमेश्वराचंही काम नाही आहे. सांगतो तुम्हाला, परमेश्वर मोठा असतो. कळलं का तुम्हाला? ज्या जातीमध्ये जन्माला आलो ते जातीमध्ये मी मरणार नाही. अगोदर बाबासाहेबाला शूद्र म्हणून घोषित केलं होतं, जातीला शूद्र म्हणून घोषित केलं होतं, हिंदू म्हणत नव्हते. तर गांधीजी म्हणत होते का आम्ही तुमच्या जातीला हिंदू म्हणून, हिंदूचा दर्जा देऊ असा गांधीजी म्हणत होता. तर मग अगोदर शूद्र बांधवांना हिंदू बनवलं, मग हिंदू बनवून त्याला लात मारली आणि बौद्ध धर्म स्वीकारला. असं नाही केलं, समजलं काय? बाबासाहेबांचे विचार लय मोठे होते, बाबासाहेबांचे विचार आचार लय मोठे होते. त्याच्यापेक्षा आपण काहीच नाही. फक्त आपल्याला त्या बाबासाहेबाचं काय पाहिजे? आरक्षण पाहिजे. भांडणं करायची आपल्याला, शांतता भंग करायची आहे. एक विचार केला का तुम्ही? ज्या माणसानं रक्त न सांडता, ज्या माणसानं रक्त न सांडता, शांतता भंग न करता आरक्षण दिलं, शिक्षणाच्या भरोशावर, कायद्याच्या भरोशावर, तुम्ही विचार करा, आपण दंगे फसाद करून राहिलो, रेल्वे जाळून राहिलो, घरं फोडून राहिलो, लेका बाईले मारून राहिलो, आत्महत्या करून राहिलो, हे करून राहिलो, टमकं करून राहिलो, किती करून राहिलो आपण? विचार केला तुम्ही? आ अरे, बाबासाहेबाचा कायदा घेऊन चला ना, शांततेनं करा ना, सगळ्याच गोष्टी भेटते. युद्ध नाही पाहिजे, बुद्ध पाहिजे भाऊ. शांततेचा देश आहे आपला, शांतीप्रती देश आहे बरं. विचार आपले शांतता असले पाहिजे, क्रूर नसले पाहिजे, राक्षसारखे नसले पाहिजे. राक्षसारखे कधी करावं लागत असते? जेव्हा आपल्याला जास्त अति होऊन राहिली तेव्हा राक्षस आणावं लागते शरीरात, नाही तर आणायची गरज नाही. कारण युद्धानेच जिंकता येते, सॉरी, बुद्धानेच जिंकता येते, युद्धाने जिंकता येत नाही. कारण बुद्धांच्या काळामध्ये एवढे युद्ध झाले होते, तुम्हाला माहिती आहे ना. जो माणूस युद्ध मिटवण्याचा प्रयत्न केला तो माणूस, तो सम्राट अशोक, त्याने एवढ्या लढाया जिंकल्या, एवढ्या लढाया जिंकल्या, तर तलवार त्याने जमिनीच्या खाली ठेवली आणि बुद्धाच्या शरणी गेला. विचार करा तुम्ही, विचार करा जोगती गोष्ट आहे. हा.